सुटला सेमी फायनल या मैदानाचा चार सुटला आणि चार मध्ये पुन्हा एकदा सहा गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम चालू झाला. कुणाच्या नशिबी परत एकदा चौथ्या सेमीमध्ये गुलाल पात्र आहे. सुंदर अशा गाड्या पळताय, सुंदर गाड्यांमध्ये सुंदर लढत आहे. पड्याल लक्ष आणि पक्ष आहे, आड्याल पिस्टन आणि सर्जा आणि छोट्या ड्रायव्हर कोराळकर. ए मागणं गाडी आली. अनुभव कामी आला. आजच्या मैदानाचं बर्थडे गिफ्ट मिळतंय की काय? खालचा निकाल बघून वरचा निकाल बघून निकाल दिला जातोय. सेमी फायनल चारचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक दोन मधून पालीगाडी रोकडेश्वर प्रसन्न बाळासाहेब निवृत्ती बेगडे गणेश शेठ कोंडेकर उपसरपंच जाथेड या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या छोट्याचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली. उजवीला पाला सिद्धिविनायक पूर्वी देवाची जगदीश बापू शिंदे बापू शेठ आंबेकर यांचा या ठिकाणी पिस्टन बावीस अकरा आणि त्याजोडीला पाला कुमारी अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर तेजा ग्रुप गिरवी यांचा या ठिकाणी सर्जा पाला. सर्जाने पिस्टनची सुंदर गाडी आणली. काल शेपूट हातात होता, आज कासरा हातात होता. असा छोट्या ड्रायव्हर कोराळचा. त्याबद्दल छोट्या ड्रायव्हर कोराळकरांना एक हजार रुपयाचं बक्षीस जगदीश बापू शिंदे आणि बापूशेठ आंबेकर यांच्याकडून आलं आणि समालोचक त्यांना पाचशेचं बक्षीस आलं. त्याचबरोबर शिवराज भाऊ इंगवली कराड यांच्याकडून सुद्धा गुंडाभाऊ पवार सुट्टीमेकर.